करवीर तालुक्यातील परिते गावासाठी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या निधीतून अंतर्गत रस्ते बांधणीसाठी 20 लाख रुपयांचा निधी देण्यात आलाय. या कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी जनसुविधा निधीतून करवीर तालुक्यातील परिते गावामधील अंतर्गत रस्त्यांसाठी 20 लाख रुपयांचा निधी दिलाय. या कामाचा शुभारंभ नुकताच झाला. नामदार मुश्रीफ विचार मंचचे अध्यक्ष अरविंद कारंडे यांच्यासह सरपंच मनोज पाटील, उपसरपंच शारदा पाटील, भोगावती कारखान्याचे संचालक DI Patil, माजी संचालक सुनील कारंडे, शेतकरी संघटनेचे जनार्दन पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते रस्ते कामाचं उद्घाटन झालं. नामदार मुश्रीफ यांनी परिते गावासाठी 20 लाखांचा निधी दिल्यानं परिते गावातील रस्ते चकाचक होणार आहेत. विविध विकास कामांसाठी नामदार मुश्रीफ यांनी परितेवासियांना नेहमीच भरघोस निधी दिलाय, असं अरविंद कारंडे यांनी सांगितलं. यावेळी RK Patil, Sarjerao Patil, Arun Patil, Sanjay Devardekar, Tukaram Kokate यांच्यासह ग्रामपंचायतीचे सदस्य, सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.